होळीच्या सणाचा रंग उधळू चला ग बाई,
होळीच्या सणाचा
बाई पाट लगे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लगे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लगे कोण माझ्या तुळच्या कणाचा,
पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा,
बाई ग पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लागे कोण हिच्या तुळच्या कणाचा, पाट लागे कोण हिच्या तुळच्या कणाचा,
पाट लाग कोण हिच्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण हिच्या तुळच्या कणाचा,
पाट लागे कोण माझ्या माते घेऊन बाजारी जाता,
घेऊन बाजारी जाता,
माते घेऊन बाजारी जाता,
घेऊन बाजारी जाता,
येता जाताना माडवीता,
जाताना माडवीता,
येता जाताना माडवीता,
जाताना माडवीता.
मावशी बाई रंग उधळू चला गे आता वळीच्या, बाई रंग उधळू चला गे आता आणि पाट लगे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लगे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लगे कोण माझ्या तुळच्या कणाचा,
पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा,
पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लागे कोण हिच्या तुळच्या कणाचा,
पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा.
डोई वरती घेऊन डेरा,
घेऊन डोरा,
डोई वरती घेऊन डेरा,
डोई वरती घेऊन डेरा,
राधा चालली हो बाजाराला,
चालली हो बाजाराला,
राधा चालली हो बाजाराला,
चालली हो बाजाराला,
मावशी बाई रंग उधळू चला गे आता बाई वळीच्या, हा रंग उधळू चला गे बाई
वळीच्या सणाचा
आणि फाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, फाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, फाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा,
पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा,
ए फाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, फाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, फाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा,
पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा.
एका जनार्दनी राधा,
जनार्दनी वरादा,
एका जनार्दनी राधा,
जनार्दनी वरादा,
राधा लागली देवाच्या नादा,
राधा लागली देवाच्या नादा,
राधा लागली हरीच्या नादा,
लागली हरीच्या नादा.
मावशी बाई रंग उधळू चला गे आता,
वळीच्या सणाचा,
हा रंग उधळू चला गे बाई बाई
वळीच्या सणाचा,
आणि पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा,
पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा,
ए पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लागे कोण माझ्या तुळच्या कणाचा,
पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा, पाट लाग कोण माझ्या तुळच्या कणाचा.